इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग दोन, पाठ आठवा, स्वकीय शत्रूंचा बंदोबस्त. स्वाध्याय. प्रश्न पहिला, चुकीची जोडी ओळखा. जोड्या दिलेल्या आहेत. अ फलटण निंबाळकर, आ जावळी मोरे, ई सुपे जाधव. तर यातली चुकीची जोडी आहे ई सुपे जाधव. प्रश्न दुसरा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ जावळीच्या मोऱ्यांना आदिलशहाने कोणता किताब दिला होता? उत्तर, जावळीच्या मोऱ्यांना आदिलशहाने चंद्रराव हा किताब दिला. आ जावळीचा विजय फार महत्त्वाचा का होता? उत्तर, जावळीचा विजय फार महत्त्वाचा होता कारण या विजयामुळे शिवरायांचे स्वराज्य पूर्वीपेक्षा दुप्पट झाले व रायरीसारखा प्रचंड किल्ला स्वराज्यात आला. प्रश्न तिसरा, दोन ते तीन वाक्यात उत्तरे लिहा. अ जावळीच्या मोऱ्यांच्या वाटेला कोणी का जात नसे? उत्तर, जावळीचे जंगल घनदाट होते. भरदिवसा सूर्यकिरणांना देखील शिरकाव नव्हता. त्यात वाघ, लांडगे, अस्वले इत्यादी श्वापदे संचार करत. मोऱ्यांची जावळी म्हणजे जणू वाघाची जवळच होती. त्यामुळे मोऱ्यांच्या वाटेला कोणी जात नसे. आ शिवरायांनी यशवंतराव मोरे याला कोणते पत्र धाडले? उत्तर, शिवरायांनी यशवंतराव मोरे याला प्रथम खरमरीत पत्र धाडले. तुम्ही राजे म्हणविता, राजे आम्ही, आम्हास श्री शंभूने राज्य दिले आहे, तर तुम्ही राजे न म्हणावे.